डिसेंबर महिना चालू झाला की शालेय सण सोहळे सुरू होतात. कनेडी प्रशालेच्या विद्यार्थ्यांचं वनभोजन शिवडाव ऐनकट येथे गेलं होतं आणि या वनभोजनाचा विद्यार्थ्यांनी एक वेगळाच आनंद लुटला.
बालपण बालपण म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते निरागस निष्पाप जीवन. दंगा, मस्ती, खोड्या, भातुकलीचे खेळ, भ्रमंती, दिवसभर उन्हामध्ये उभे राहून खेळण्याचे धाडस, जत्रांमधून केलेली मौज मजा आणि यातूनच शाळेला एखादा दिवस मारायला मिळालेली दांडी म्हणजे बालपण. अशा या निरागस जीवनामध्ये शालेय जीवनातील दिवस तर काही औरच असतात. मुलांना शाळेतील डिसेंबर महिना म्हटला की त्यांचा आनंद द्विगुणित होतो. शाळांना हिवाळी सुट्टी संपली की चाहूल लागते ती सहली, क्रीडा स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, भ्रमंती, स्नेहसंमेलन, वनभोजन या सगळ्या सण सोहळ्यांची. आणि त्यातच वनभोजन म्हटलं की आठवते ती बिनभिंतीची शाळा. निसर्गाच्या कुशीत जाऊन केलेली आगळी वेगळी मज्जाच, जेणेकरून आईच्या गर्भामध्ये पुन्हा आहोत की काय असा भास झाल्याशिवाय होत नाही. गावच्या जवळपास असलेल्या एखाद्या हिरवाईने नटलेल्या वनराईत जाऊन चुली मांडून केलेला तो एक संसारच असतो आणि तेथे जाऊन केलेल्या जेवणाला एक वेगळीच चव असते.
कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई याच्या एकूण चार विंग्स आपल्या माध्यमिक विद्यामंदिर Kanedi, M M Sawant junior college of arts and commerce, न- Tukaram Shivram Sawant junior college of science आणि बालमंदिर कनेडी. यावर्षी अ, सर्व विद्यार्थ्यांची ही अ, थोडक्यात शैक्षणिक सहल म्हणजेच अ, वनभोजन ह्या ऐनकाट अ, शिवडाव या विभागामध्ये आपण आणलेला आहे. अ, गेली कित्येक वर्षाची ही परंपरा आहे आणि हा अतिशय सुंदर असा रमणीय परिसर आणि या परिसरामध्ये अ, विद्यार्थ्यांनी एक दिवस अ, या ठिकाणी येऊन खेळावं, बागडावं आणि त्याचबरोबर अ, इथे स्वतः येऊन विद्यार्थ्यांनी जेवण बनवावं हा एक अ, उपक्रम कित्येक वर्ष शाळेचा आहे आणि अ, दरवर्षी हौशेने हा अ, कार्यक्रम आम्ही करतो आणि त्याचबरोबर हे विद्यार्थी जे आहेत हे यामध्ये सहभागी होत आहेत. अ, इथे आपण पाहत असाल की सर्व विद्यार्थी अ, हे या उपक्रमामध्ये सहभागी होऊन स्वतः जेवण बनवण्याचं काम करतायत. त्यातून अ, त्या विद्यार्थ्यांना स्वतः जेवण बनवण्याची एक आवड निर्माण व्हावी, त्यातून अ, अ, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा एक त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याचबरोबर मनोरंजन आणि खेळ हा सुद्धा त्या पाठीमागचा एक अ, महत्त्वाचा उद्देश आहे. अ, इकडे खेळतायत मुलं, बागडतायत. त्याचबरोबर अतिशय निसर्गरम्य आणि रमणीय असा परिसर आहे आणि अ, एखाद्या अ, स्वित्झर्लंडच्या भागाला सुद्धा मागे काढेल असा असा परिसर आहे आणि त्यामध्ये अ, नैसर्गिकरित्या असणारे जे झोपाळे आहेत त्या झोपाळ्यांचा आनंद या ठिकाणी हे विद्यार्थी घेत आहेत आणि सुंदर अशा परिसरामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि अगदी आनंदाने हा दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत.
असेच एका वनभोजनाचे आयोजन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उपक्रमशील शाळेने केले आहे आणि ती शाळा म्हणजे कनेडी हायस्कूल आणि कनेडी कॉलेज.
आमचे माध्यमिक विद्या मंदिर कनेडी आणि Junior College of Arts, Commerce and Science आणि बाल मंदिर कनेडी या प्रशालेची अ, दरवर्षी एक अ, अनेक उपक्रम होतात. त्यातील एक स सहशालेय उपक्रम म्हणजे वनभोजन आणि हा वनभोजन आमच्या अ, प्रशालेचा वनभोजन शिवडाव ऐनकट या ठिकाणी दरवर्षी होतो.
आणि या ठिकाणी आल्यानंतर एक विद्यार्थ्यांना वेगळ्या प्रकारचा आनंद द्विगुणित होतो. तो म्हणजे विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे शाळा म्हटली की त्या ठिकाणी भिंती आल्या आणि भिंती म्हटलं की एक साचेबंद त्या ठिकाणी आला. परंतु वनभोजन म्हटलं की त्या ठिकाणी अनेक प्रकारचे गुरु आले, मग त्या ठिकाणी निसर्ग आलं, पर्यावरण आलं, पशु आले, पक्षी आले, म्हणजेच ही बिनभिंतीची शाळा. आणि या वनभोजनाच्या निमित्ताने आमचे विद्यार्थी अगदी पाचवीपासून बारावीपर्यंतचे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी या वनामध्ये येऊन पूर्णतः ते जेवण करतात, जेवण स्वयंपाक बनवतात आणि स्वयंपाक बनवून ते या ठिकाणी आस्वाद घेतात. त्याचप्रमाणे एवढ्यावरच ते थांबत नाही, तर या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक कुतूहल निर्माण होतं किंवा जिज्ञासा निर्माण होतं की पर्यावरणाचं आपण काहीतरी देणं लागतो. या उदात्त भावनेतून ते पर्यावरणाचं संशोधन करण्याची त्यांच्यामध्ये भावना निर्माण होते. मग आजूबाजूच्या परिसराचं निरीक्षण करणे, पक्ष्यांचं निरीक्षण करणे, बाजूलाच आमच्या इकडे गड नदी वाहते आहे त्या गड नदीमध्येचं निरीक्षण करणे आणि याच्यामधून या कुतूहलातून त्यांच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण होतात आणि ते प्रश्न आमच्याजवळ घेऊन येतात आणि मग त्या प्रश्नांची आम्ही उकल करतो. म्हणजेच एक संशोधनाची वृत्ती जी आहे ती वृत्ती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होते आणि त्याच्यातून त्या त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा जिज्ञासा निर्माण होते. आम्हाला अत्यंत आनंद वाटतो की आमची प्रशाला ही जिल्ह्यातील एक नामांकित शाळा शाळेपैकी एक शाळा आहे. या प्रशालेमधून अनेक उपक्रम, नवोपक्रम आणि उपक्रम सादर केले जातात. त्यातीलच हा एक उपक्रम म्हणजे वनभोजन. या ठिकाणी आमचे जर तुम्ही आता बघितला तर जवळजवळ एक हजार ते जवळजवळ एक हजार दोनशे एवढे विद्यार्थी आमच्या प्रशालेमध्ये आहेत आणि ह्या संपूर्ण परिसरामध्ये ह्या परिसरात ते पूर्णपणे आस्वाद घेत आहेत. आणि आता आम्ही सकाळी या ठिकाणी नऊ वाजता आलो, नऊ ते एक वाजेपर्यंत आम्ही जेवण करतो आणि त्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना शाळेमध्ये सोडतो आणि शाळेमधून ते आपल्या घरी जातात.
शिवडाव ऐनकट येथे दरवर्षी या ठिकाणी वनभोजनाचे आयोजन केले जाते. पाचवी ते सातवी डबे भेळ तयार करणे, नववी ते बारावी जेवण, खेळणे, पाणी आणून देणे, चुली मांडणे, लाकडं गोळा करणे, शिक्षकांना बोलावून माझ्या वर्गाने केलेल्या जेवणाची चव घ्या ही आग्रहाची विनंती करणे, पेप्सी बर्फाचे गोळे चोखणे, चालत जाणे हे सर्व चालूच असतं.
या वनभोजनाच्या निमित्ताने आमच्या प्रशालेचे सर्व विद्यार्थी वनात येऊन स्वतःचं जेवण स्वतः बनवून या ठिकाणी ते जेवत असतात. हा एक उपक्रम आम्ही गेले कित्येक वर्ष आमच्या प्रशालेच्या वतीने राबवत असतो आणि यामधून विद्यार्थ्यांना स्वतःचं जेवण करता यावं किंवा स्वतः स्वयंशिस्त निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आम्ही प्रत्येक वर्षी राबवत असतो आणि यातून मुलांना एक वेगळाच आनंद मिळत असतो आणि या आनंदाने दररोज अभ्यास करून किंवा रोजचं दिनक्रम याला थोडीशी बगल देऊन हा उपक्रम आम्ही घेत असतो. एक दिवस दरवर्षीच हा उपक्रम साजरा केला जातो आणि याच्यामधून सर्व मुलं अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेली असतात आणि या एका दिवसाचा ही मुलं आमची आनंद लुटतात आणि पुन्हा नव्या दमाने अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये ते सहभागी झालेले असतात आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. धन्यवाद.
हे सर्व पाहून आपल्याला सुद्धा आपल्या बालपणाची आठवण झाल्या वाचून राहत नाही. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, हे आठवून ही आवडते मज मनापासून ही शाळा, हा सुविचार मनात घोळल्याशिवाय राहणार नाही. मयूर ठाकूर, Kokan Now, कनेडी.